साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ झिराडच्या वतीने आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र, उभरतं नेतृत्व आदरणीय दिलीप भोईर म्हणजेच आपला छोटम शेठ यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी IPLचं चौथं वर्ष आज या ठिकाणी क्रिकेटच्या निमित्ताने रजनी क्रिकेट आपण साजरं करताय. आज या शेवटच्या दिवसाच्या शुभारंभाला मंचावर उपस्थित या मंडळाचे सर्वात अध्यक्ष आदरणीय छोटम शेठ, माझ्या समेत आलेले दीपकजी रानवडे, अभिलाष माळवी, मनोहर पाटील, आमच्या कन्या म्हणतो आज मी कडूताई, आमच्या पिंगळेताई, मंडळाच्या महिला मंडळाच्या अध्यक्ष आदरणीय थळेताई, त्यांच्या सर्व सहकारी, पंचायतीच्या माजी सरपंच भोईताई, मंचावरील सर्व क्रिकेटप्रेमी बंधू आणि भगिनींनो, खरं तर उद्घाटनाला येण्याचा शब्द छोटम शेठना मी दिला होता. विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय नार्वेकर साहेब आणि मी खरं तर या ठिकाणी उद्घाटक होतो, पण 2 दिवस बाहेर गेल्यामुळे मला येता आलं नाही आहे. पण माझा फोन रवी आणि महेशला चालू होता की कुठल्याही परिस्थिती मी शेवटच्या दिवशी येणार, कारण या स्पर्धेमध्ये माझी MD warriors ही टीम देखील त्यांनी घेतलेली आहे आणि ती क्वालिफाय झाली आहे. त्यामुळे दुहेरी योग माझा नक्की आला आहे आणि म्हणून आज माझ्या हस्ते खरं तर आज शुभारंभ झाला आहे. खरं आहे की छोटम आणि मी अतिशय जिवलग मित्र तर निश्चित आहोत. राजकारणामध्ये विधानसभेला आम्ही आमनेसामने लढलो. खरं तर महायुतीचे दोन्ही आम्ही मान्यवर नेते होतो. छोटम शेठना मी सांगितलं की छोटम शेठ बघूया, मी दुसऱ्यांदा उभा राहतोय तर तुझं सहकार्य पाहिजे. पण मला आठवतंय मी छोटमला पहिल्या पर्वाला मला नांदेपाड्याला एक शब्द दिला होता, त्याला देवदूत पदवी देखील मी दिली होती की त्याचं काम खूप छान होतं. करोना काळामध्ये त्यांनी मदतीचा हात लोकांना दिला होता. खरं आहे, माणसातला माणूस आहे, सर्वसामान्य माणसाला सहकार्याची भूमिका निश्चित त्याची कायमची राहिलेली आहे. शून्यातनं इथवर त्याचा प्रवास आहे आणि म्हणून माझ्यासारखं व्यक्तिमत्व असल्याकारणाने त्यावेळेस मी त्याला सांगितलं की तू येणारा काळ तुझा उभरत आहे. मला वाटतं तोच शब्द त्यांनी डोक्यामध्ये ठेवला असावा आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली. यावेळी त्यांनी उभा राहिला, अपक्ष राहिला, कारण शेवटी प्रोटोकॉल सगळ्या गोष्टीला होता. 33,000हून अधिक मदत त्याला मिळाली. खरं आहे की लोकांनी त्याला प्रामाणिकपणे योगदान दिलं आहे. राजकारणामध्ये होत असतं आणि क्रिकेटसारखा खेळ आम्हाला सगळं शिकवत असतो की प्रत्येक बॉल मारलेला, बॅटरनी स्ट्रोक हे काहीतरी नक्की शिकवतो. आता एक नवीन क्रिकेटचं पॅटर्न आलं आहे, आपण बघितलं ISPL, तिथे नववा देखील मारला जातो, म्हणजे छक्क्या पुढचा एक खेळ आहे, बॉल मारला जातो, शॉट मारला जातो. नवीन नवीन प्रयोग करावे लागतात. मी देखील एक प्रयोग करणारा कार्यकर्ता म्हणून निश्चित आहे. छोटमला मी थांब म्हणून सांगितलं होतं, पण छोटम का थांबेना, पण नशिबाने फायदा तिसरा झाला नाही छोटम शेठ. खरं तर अध्यक्षांचं मी भाषण ऐकलं, कारण मी चालू पुण्यामध्ये जात असताना ते बघितलं उद्घाटन सगळं सोहळा. अध्यक्ष आणि छोटमचं अतिशय जवळचं नातेसंबंध असं म्हणणं ते चालेल, कारण छोटमला मदतीचं हात देण्याचं काम महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, निधीच्या माध्यमातून ते करतायत. मी त्यांच्या भाषणात दोन शब्द देखील ऐकले की ग्राउंडकडे येणारा रस्ता किंवा अन्य कुठले ते दोन रस्ते ते कॉन्क्रीट करून देणार, कारण छोटमनी मागच्या 5 वर्षामध्ये बऱ्यापैकी निधी शासनाचा या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर मी आज क्वालिफाय पण झालेला आहे, त्यामुळे पुढल्या खेळामध्ये मी निश्चित आहे. पत्रकार लक्षात ठेवा, म्हणजे 8मध्ये मी इन आहे, पुढे का होईल मला माहीत नाही, पण माझ्या MD warriors संघ सोडून 7ला माझ्याकडनं शुभेच्छा आहे, कारण खेळाडूवृत्तीतला मी एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून कुठे खेळ असला की त्या ठिकाणी छोटम असेल, मी असेल, आम्ही नेहमीच त्या ठिकाणी असतो. मी मागच्या पहिल्या पर्वाला सांगितलं होतं की मी बैलगाडी प्रेमी आहे, किंबहुना मी बैलगाडी मालक आहे, चालक देखील आहे आणि फायनलिस्ट आहे मी. छोटमला सांगितलं आपण दोघांनी जर गाडीवर बसलो तर फायनल आपलीच आहे, पण मध्येच माझ्या गाडीतनं उतरला तो. रवी आणि महेश कदमची तर मला माहीत नाही काय सांगतात ते, किंवा आमचा हरे आहे, सगळे त्याचे मित्रपरिवार आहेत, पण येणारा काळ निश्चित चांगला असं मी सांगेन.
चूक सुधारणं आपलं काम आहे. माझ्यातून पण अनेक चुका झाल्यानंतर इथवरचा प्रवास मी गाठलेला आहे. छोटम लोक काय बोलतात पेक्षा आपलं मन काय बोलतं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण लोकांची प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न करतो, दीनदुबळ्यांना मदत करतो आणि म्हणून तर 33,000 मदत तुझ्यासारख्या मिळालीत. मी पहिला जेव्हा लढलो तेव्हा मला 66,000 मतं मिळाली, पण माझ्याकडे धनुष्य होता. तू अपक्ष उभा राहिला आणि 50% मतं तुला मिळाली, कारण मला 66 मिळाली तर 33,000 मिळाली. मी असं सांगणार नाही पुढली निवडणूक लढ म्हणून, कारण पत्रकार सगळे बघतायत. पण येणाऱ्या काळामध्ये निश्चित मला असं वाटतं कुठे ना कुठे छोटम शेठला संधी नक्की नक्की राजकीयदृष्ट्या मिळेल, कारण लोकांमधला कार्यकर्ता असल्यामुळे लोकांनी त्याला पसंती दिली आहे. आणि मग येणाऱ्या स्वायत्त निवडणुका असतील, या निवडणुकीमध्ये मागे देखील त्यांनी पदभार सांभाळला आहे, समाज कल्याण सभापती राहिलेले आहेत. दुर्लक्षित समाजाला मूळ प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, आपण बघितलं आहे. एकदा नाही तर दोनदा त्यांनी बघितलेलं केलं प्रयत्न आहे तो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चित छोटम शेठ आपल्या प्रयत्नाला यश येईल असं मला निश्चित वाटतं. प्रयत्न सोडू नका असं माझं प्रामाणिक मत आहे, कारण मी देखील हरल्यानंतर उठून उभा राहिलो आणि नंतर लोकांनी स्वीकारलं आहे. त्यामुळे प्रयत्न केल्याशिवाय लोक आपल्याला स्वीकारत नाही आहेत. पण दोघांचे विचार बऱ्यापैकी सारखे निश्चित आहेत. कदाचित त्यावेळेला ती घटना घडली नसती तर येणारा त्याला कमिटमेंट देखील असते असं मला वाटतं. पण रवी आणि यांनी काय बरोबर सांगितलं नाही छोटं शेठला, कदाचित सबोरी दिला असतं तर बरं झालं असतं. तो ताई पण मला आमच्या दोन्ही सोडून गेला, मला हरकत नाही आहे. राजकारणामध्ये स्थित्यंतर हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण नवीन नवीन प्रयोग जसे क्रिकेटमध्ये करतो राजकारणामध्ये करावे लागतात आणि त्या अनुषंगाने केलेला तो प्रयोग असावा. पण आज ज्यांनी मत दिलं आहे त्यांचा तर आमदार आहेच, पण ज्यांनी मत दिलं नाही आहे त्यांचा देखील मी आमदार आहे आणि त्यांचे देखील प्रामाणिक सेवा करायचे शब्द आज छोटमच्या मंचावर निश्चित देतो. अनेक वेळा लोकांना असं वाटतं की छोटम आणि माझ्यामध्ये कदाचित द्वंद्व युद्ध असावं, पण अजिबात नाही आहे. आम्ही सखोल बोलत असतो. मुंबईला भेटलो तर आम्ही जेवतो एकत्र. मी त्याला आग्रह करतो छोटम जेव, ही मैत्री आहे, कारण त्याचा देखील प्रवास माझ्यासारखा सुरू झाला आहे आणि जनमानसाने त्याला स्वीकारलं आहे, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आता राजकारणामध्ये अनेक वेळा वादविवाद असतात, कधी कोणाला हक्क मिळतो, अधिकार मिळतो, कधी मिळत नाही आहे. त्याच्यावर त्या त्यावेळेला आम्ही भाषण निश्चित करतो, पण एका मंचावर आल्यावरती सगळं विसरून आम्ही पुढच्या गतीला लागतो असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे.
जनतेने मला दुसऱ्यांदा आमदार होण्याची संधी दिली, सेवा करण्याची संधी दिली. छोटमने आज पहिल्यांदाच सांगितलं की राजकीय शेट काय बोलू नका, मी काय जास्त बोलणार नाही आहे, कारण छोटम पण माणसातला माणूस निश्चित आहे, मन देखील त्याचं निश्चित मोठं आहे. आणि म्हणून झालेल्या चुका सुधारून पुनश्च सुखद प्रवास होईल असा मला आशा निश्चित आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं असंच प्रेम कायमस्वरूपी छोटममध्ये राहू दे. अतिशय उल्लेखनीय किंवा अतिशय सुंदररित्या ही रजनी क्रिकेट सतत 4 वर्ष भरवणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि मगाशी कोणतरी सांगितलं की छोटम असेपर्यंत या स्पर्धा चालू राहतील, कारण अतिशय सुंदररित्या या ठिकाणी मैदानची निर्मिती केली, स्टेज देखील अतिशय सुंदर आहे, नियोजन आयोजन त्याची टीम चांगली छान आहे. म्हणजे साई महिला मंडळ असेल की साई मंडळ असेल, हे सगळेच पदाधिकारी अतिशय मेहनतीने त्याच्या पाठी उभे असतात. मग ते राजकीयदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, सगळ्या बाबतीमध्ये त्याच्याबरोबर राहतात, खांद्याला खांदा लावून काम करतात, मध्येच हात देतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे अनेक कार्य त्याच्या हातून घडो अशी सदिच्छा व्यक्त निश्चित करतो. मला बोलून माझ्या हस्ते उद्घाटन करून घेतल्याबद्दल आणि सन्मान दिल्याबद्दल छोटमसहित सर्व मंडळाचे सन्माननीय सदस्य, अध्यक्ष यांचे मनपूर्वक आभार निश्चित व्यक्त करतो. अनेक या ठिकाणी आलेत, मला वाटतं अनेकांच्या हस्तेच, आमदार महेशच्या हस्तेच त्या ठिकाणी उद्घाटन असावं असं मला वाटतं, पण मी लवकर येऊन केलं. खरं तर अधिक काय बोलायचं होतं, पण आता मंच भरला आहे, त्यामुळे अधिक काय बोलणार नाही आहे. पण छोटमचं काम खऱ्या अर्थाने दिशादर्शक असं मी निश्चित सांगेल. आणि जे काय घडलं बिघडलं आपल्या परिभाषेतलं ते सगळं विसरून पुन्हा नव्याने सुरुवात करून खऱ्या अर्थाने जनमानसात यावं, जनता आपली वाट बघते असं मी या ठिकाणी निश्चित सांगेल. अशाच पद्धतीच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला मला बोलवत जा. आमदार म्हणतो माझा अधिकार निश्चित आहे आणि आपली मैत्री अबाधित आहे. त्यामुळे कोणाला काय वाटतंय याच्यापेक्षा आपल्या दोघांना काय वाटतंय हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अतिशय सुंदररित्या चौथ्या पर्वाचं नियोजन आयोजन केल्याबद्दल छोटम शेठ पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. मंचावरील सर्व मान्यवर यांना आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.